जायला येत नाही. ते वाती वगैरे सगळं त्याच्यातच आहे. चालू केलंयस होय? हे फायनली माझं ना डेकोरेशन झालंय काय, पण मला असं वाटतच नाही की डेकोरेशन पूर्ण झालंय, नाहीतर काय असं थोडंसं कमी अजून वाटते. आणि तुम्हाला सांगितली होती ना ही समई, ह्या दोन समयांना पाच पाच म्हणजे मी दहा किलो वजन उचलले, पाच पाच किलोची एक समय आहे. ही ना मला थोडी पितळाची भांडी घासून सगळं लावायला जास्त वेळ लागला. कसं वाटतंय गौरव, चांगलं झालंय?
एक नंबर.
मूर्ती येऊन बसल्याशिवाय असं म्हणजे डेकोरेशन पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. पण ना अजून लाईटिंग माझी फोकस होते ना, ते इथं असा वरती लावायचा होता, चिमटा मारला त्याला, इथं होता ना फोकस, त्याच्यामुळे खाली बरोबर माझं ना असं गणपतीच्या मूर्ती होती असं हे त्याचा फोकस उजेड पडायचा.
उजेड पडायचा.
आणि तो नेमकं ना शीट यार राहिला गावी, त्याच्यामुळे ना थोडंसं आणणार मी, लावणार गणपती जाईपर्यंत का होईना पण लावणार. माझं अजून बरेच काम आहे. संध्याकाळचे मला वाटतं साडेसात वाजले रे, साडेसात वाजले. बाकी जेवणाचा अजून माझा काय पत्ता नाही. हे सगळं तयार करत होते आणि जे मला लागणार आहे ना हे देव गणपतीला काय ते इथं ठेवले. कारण की इथं ना आता ट्रॉली ठेवणार आहे इथं अशी, त्याच्यावरती मग कापड घालून सगळं फुलं वगैरे सगळं मांडून घेईन. पण मूर्ती ठेवायला येणार नाही ना, म्हणून मी अजून इथं ट्रॉली लावलेली आहे. परत इथं एक जादम येईल असं थोडक्यात आहे. त्याच्यात माझी फुलं सगळी गायब झालेत बहुतेक ना. मध्ये मुक्तीचा मी कार्यक्रम केला ना त्यावेळेला फुलं सगळी मी एक मैत्रिणीची आणली होती फुलं सजवायला सगळं, त्याच्याबरोबर माझी पण फुलं गेलेत की काय माहीत, कारण की खूप सारी होती फुलं. म्हणजे आता मी हे असं लावले ना, हे असं लावून इकडून लावून परत इथे मागे मोठा गोल व्हायचा, एवढी सारी फुलं होती पण फुलंच सापडेनात. शोधलं भरपूर पण आणि म्हटलं ते शोधण्यात आणि वेळ घालवा म्हणून मग सोडून दिलं. तर हे असं माझं ॲक्च्युअलमध्ये झालंय. तर कमेंट करून सांगा कसं वाटतंय ते. मला पण मला इतकं खास नाही वाटत आहे, काहीतरी राहून गेले.
तरी पण बघ जरा काय राहिलंय
आता कमेंट करून सांगतात की काय राहिले ते.
काय. हा सांगा, कमेंट करून सांगा. आणि थोडंसं असं वेगळं वेगळंच म्हणजे वाटायला, मूर्ती आल्यावर चांगलं वाटेल ते तरी झालंच, पण फुलांची माळा तर उद्या थोडेसे बघूया काय जर जाऊ दुसऱ्या थोड्याशा फुलं आणि फुलांची माळा थोड्याशा घेऊन येऊयात.
दुसऱ्या बघूया.
तर मला पण सांगा तुम्ही तुमचं डेकोरेशन कसं केलं आहे ते. मगाशी पण थोड्या वेळापूर्वी मी जेव्हा मी करत होते ना तर तर ना तेव्हा मी करत होते जेव्हा तेव्हा छोटासा व्हिडिओ तीन का चार मिनिटाचा तो करून मी पाठवला ना, तर ते तेव्हा ते चालू होतं, क कशाला काही मॅच होत नव्हतं.
लाईट बंद कर.
तर ना गौरा माझा धरून उभं राहिला कधीपासून फोन.
लाईट बंद कर हात दुखत.
हे बघा इकडे हे ना असं थोडंसं. आणि आज ह्या वर्षी मी स्वतः केलेलं आहे, मी आणि गौरांग आम्ही दोघांनीच केले, त्याच्यामुळं कमेंट करून सांगा.
नाही, मम्मीनेच केले सगळं.
मम्मीनेच केले काय, माझं काय बाबा. तर ना अजून माझं इकडे शहाळे वगैरे बाकीचं यायचं आहे, मूर्तीचं बाकीचं मी लाईटीचं इकडं मागे घेतलं आहे. आणि इकडे चौरंगवरती हा गणपती आपला बसेल. आणि ह्या पण त्या माझ्या अजून त्याच्यामध्ये वात वगैरे घालायचे. तर खूप पानाची विडे बाकी खूप सारं आहे अजून. तर मी अजून एक तर माझे हार यायचे आहेत, हार घालायचे म्हणजे का मी घेतला मुद्दामच घेतला नाही, तुम्हाला मगाशी दाखवलं ना मी, तर तेव्हा घेतला नाही, कारण की मी आज घेऊन ठेवणार म्हणजे दुपारी मी गेले होते तेव्हा घेऊन ठेवणार आणि त्याच्यानंतर मी उद्या मग पूजा करता वेळी घालणार, असं नको ना. त्याच्यामुळे मी ना हार घेतलेच नव्हते, फुलं वगैरे घेतलेत, परत फळं घेतलेत आणि बाकीचं मग आहेच. दुपारच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं मॉलला गेले होते तेव्हा, है ना. तर चला कमेंट करून सांगा मला माझं डेकोरेशन खूप मनापासून केलं आहे, कसं झालं आहे कमेंट करून सांगा. चला माझं जेवण अजून आवरायचं आहे, सगळं इकडचं तिकडं तिकडचं इकडं सगळं झालं आहे आता या डेकोरेशनच्या ह्याच्यामुळे, त्याच्यामुळे सगळं आवरायला लागेल मला. चला बाय बाय, टेक केअर आणि सगळ्यांना गुड नाईट. तर आणि हां, बऱ्याच जणांनी मी आता ना असा कॅमेरा धरून मला पुढे यायला पाहिजे असं असं बोलते, कारण की बंद केला की परत आणि मॅच होत नाही मग आवाज माझा, म्हणजे लिपसिंग वगैरे ब मॅच होत नाही, मागे पुढे होतं आहे. बऱ्याच जणांनी विचारलं होतं तुझी तब्येत कशी आहे, तर माझी तब्येत आत्ता बरी आहे, ताप वगैरे काहीच नाही आहे, फक्त उष्णता वगैरे उठलेली ती अजून गेलेली नाही आहे, तर आहे बरी आहे. मला जेव्हा आवरून छानपैकी नट्टापट्टा करून साडी वगैरे घातली की मला आजार पण माझं गायब होतं आहे, तर घरच्यांना पण माहीत आहे, त्यामुळे मी आता खरोखर बरी आहे. कमेंट करून सांगा तुम्ही सगळेजण कसे आहात.
आणि आठवणी मला व्हिडिओ फोटो काय असेल ना ते मला पाठवून द्या तुमच्या डेकोरेशनचं. तोपर्यंत मी असं म्हणजे मी असं डेकोरेशन सगळं केलं हे मला असं वाटणार नाही की बाबा हां झालं आहे चांगलं. कमेंट करून सांगा काय.